R B I's massive update on instant personal loans and credit cards. तीन चार हफ्त्याआधी आरबीआयचा खूप मोठा अपडेट आलाय on personal loans and credit cards. ह्या चेंजने बँकिंग इंडस्ट्रीला खूप मोठा शॉक बसलाय आणि मे बी तुम्हाला पण ह्याचा खूप जास्त फरक पडणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण त्या अनाउन्समेंटला समजून घेऊया आणि त्याच्याने आपल्याला, म्हणजे तुम्हाला आणि मला काय फरक पडणार आहे ते पण समजून घेऊया. ही व्हिडिओ थोडीशी टेक्निकल असणार आहे, सो I would suggest की तुम्ही पूर्ण एंडपर्यंत ही व्हिडिओ पहा. यार, ही अनाउन्समेंट बघण्याआधी आपण आरबीआयची एक आठ महिने अगोदर केलेली अनाउन्समेंट बघूया. मार्च एप्रिलमध्ये आरबीआयने बँक्सना स्पेसिफिकली असं म्हटलं होतं की तुम्ही तुमच्या अनसिक्युअर्ड लोनचं एक्सपोजर जास्त वाढवू नका. बेसिकली आरबीआयने असं म्हटलं होतं की तुम्ही इतके इझिली अनसिक्युअर्ड लोन्स नका देऊत. आरबीआयने बँक्स आणि एनबीएफसीला अशी soft warning two thousand twenty one आणि टू थाउजंड ट्वेंटी टूमध्ये दिली होती. आणि तुम्ही नोटीस पण केलं असेल की मागच्या काही वर्षांमध्ये personal loan आणि credit card घेणं किती इझी झालंय. ऑलमोस्ट प्रत्येक जणांना, ऑलमोस्ट कोणालाही इन्स्टंट लोन आणि credit card मिळून जातं. ह्याचे भरपूरच निगेटिव्ह इम्पॅक्ट्स आहेत, जसं की increasing N P As, but हे सगळं आपण नंतर डिस्कस करूया. ऑल्दो आरबीआयने बँक्स आणि एनबीएफसीजला सॉफ्ट वॉर्निंग दिल्यात, बट ते वॉर्निंग्स बँक्स आणि एनबीएफसीजने ऐकले नाही आहेत. सो फायनली आरबीआयने डिसाईड केलं की इनफ is enough, बस झालं. आता त्यांनी फायनली असे अपडेट्स आणले जेणेकरून बँकिंग सेक्टरला धक्का बसलाय. आता आपण बघूया काय आहेत ते अपडेट्स. हे नोटिफिकेशन समजण्याआधी आधी आपण समजून घ्या what is risk weight. या रिस्क वेटचा अर्थ आहे capital that bank has to set aside every time it gives out a loan. यार, जर बँक शंभर रुपयाचं लोन देतं तर त्यांना आपलं काही कॅपिटल एक वेगळं ठेवावं लागतं, जे ते यूज नाही करू शकत, जे ते वापरू नाही शकत. ॲज ऑफ now he capital requirement आहे नऊ ते नऊ पॉईंट पाच टक्के. तर म्हणजे जर बँक शंभर रुपयाचं लोन देते तर त्याला नऊ ते नऊ पॉईंट पाच रुपयाचं कॅपिटल साईडला ठेवावं लागतं. हे कॅपिटल ह्यामुळे ठेवलं जातं की उद्या उठून जर कोणतं लॉस झालं किंवा बँककडे तेवढं कॅपिटल असलं पाहिजे जेणेकरून ऑपरेशन्सवर इम्पॅक्ट नाही पडणार आणि मोर इम्पॉर्टंटली लोकांचे पैसे सेफ राहतील. सो आता बेसिकली आरबीआयने ह्या रिस्क वेटला पंचवीस टक्क्याने वाढवलंय. सो म्हणजे शंभर रुपयाचा लोन देण्यासाठी eleven point twenty five rupees साईडमध्ये ठेवले पाहिजेत. That is twenty five percent increase from nine percent. जास्त कॅपिटल साईडला ठेवणार तर बँकेकडे लोन द्यासाठी कमी पैसे उरणार, तर म्हणजे बँकला जास्त इंटरेस्ट चार्ज करावं लागणार आपलं मार्जिन्स मेंटेन करायसाठी. म्हणजे इनडिरेक्टली तुमच्यासाठी पर्सनल लोन्सचे रेट्स वाढणार आहेत. इंटरेस्ट रेट किती आणि केव्हा वाढेल ह्याची पूर्ण डिटेल्स मी तुम्हाला नंतर सांगेन. ऑनेस्टली हा तर खूप एक छोटा इम्पॅक्ट आहे, because बँकेकडून personal loan घेणारे खूप कमी लोक आहेत. आमचे व्हिडिओज बघणारे असे व्ह्युअर्स आहेत जे आजकाल न्यू एज फिनटेक कंपनीजमधून इन्स्टंट लोन घेतात. जर तुम्ही पण त्यापैकी एक असाल तर तुम्हाला तर आरबीआयने खूप मोठा शॉक दिला असेल ना. यार, हे जे न्यू एज फिनटेक कंपनीज आहेत ह्यांचा बॅकएंडमध्ये कोणत्या ना कोणत्या एन बी एफ सी बरोबर टायअप असतोच, म्हणजे तुम्हाला पैसे अल्टिमेटली एन बी एफ सीजमधूनच मिळतात. आणि सगळ्या एन बी एफ सीजच्या लाईफमध्ये एक चेंज तर येणारच आहे, कारण ह्या नोटिफिकेशनचं एन बी एफ सीवर खूप मोठा इम्पॅक्ट पडणार आहे. एन बी एफ सी आपले पन्नास ते सत्तर टक्के पैसे सरळ बँककडूनच उधार घेते आणि मग पुढे अजून माझ्यासारखे किंवा आपल्यासारखे कस्टमर्सला लोनवर देते. जसं की आम्ही सांगितलं की बँक्सला लोन देण्यासाठी आता जास्त कॅपिटल ठेवावं लागणार आहे, जेणेकरून बँककडून लोन घेणं किंवा मिळणं आता खूप महाग होणार आहे. सो जेव्हा बँक पण एन बी एफ सीला लोन देणार तेव्हा त्यांना पण आधीपासूनच महाग लोन मिळणार. एन बी एफ सीवर पहिला इम्पॅक्ट तर हा असणार आहे आणि पुढे जाऊन इम्पॅक्ट हा असणार आहे की एन बी एफ सी जेव्हा आपल्यासारखे म्हणजे तुमच्यासारखे आणि माझ्यासारखे कस्टमर्सला लोन देईल तेव्हा त्यांना पण जास्त कॅपिटल साईडमध्ये ठेवावं लागणार आहे. आता या दोन्ही इम्पॅक्ट्समुळे एन बी एफ सीजमधून लोन मिळणं खूप जास्त महाग होणार आहे आणि ऑब्व्हियसली ह्याचा पूर्ण इम्पॅक्ट तुमच्या आणि माझ्यासारख्या कस्टमर्सवर पास ऑन केला जाईल. हे इम्पॅक्ट्स आपल्याला क्रेडिट कार्डच्या इंटरेस्ट रेट्सवर पण बघायला मिळतील, कारण credit card पण एका प्रकारची अनसिक्युअर्ड लेंडिंग आहे. पण एक्झॅक्टली किती इम्पॅक्ट पडेल हे बघण्याआधी आपण हे बघूया की ह्या नोटिफिकेशनने कोणत्या एन बी एफ सीज किंवा बँकवर सगळ्यात जास्त इम्पॅक्ट पडणार आहे. ह्या अपडेटने तर अशाच बँक्स आणि एन बी एफ सीजवर इम्पॅक्ट पडणार जे सगळ्यात जास्त अनसिक्युअर्ड लेंडिंग करतात. बँक्समध्ये आर बी एल आणि I D F C first bank सगळ्यात जास्त इम्पॅक्ट होणार आहेत आणि एन बी एफ सीजमध्ये एस बी I card सगळ्यात जास्त इम्पॅक्ट होणार आहे, because त्यांचा हंड्रेड पर्सेंट पोर्टफोलिओ क्रेडिट कार्ड्समध्ये आहे जे कम्प्लिटली अनसिक्युअर्ड आहे. आता आपण बघूया की ह्या सगळ्यांचा इम्पॅक्ट एक्झॅक्टली किती होणार. माझ्या हिशोबाने ह्या अपडेटचे तीन प्रकारे इम्पॅक्ट होणार आहेत. एक म्हणजे तुम्हाला जेवढ्या इझिली credit card आणि लोन्स मिळत आहेत, गोईंग फॉरवर्ड तुम्हाला तेवढ्या इझिली हे नाही मिळणार. आता जस्ट because banks आणि एन बी एफ सीला पण जास्त कॅपिटल साईडला ठेवावं लागणार आहे, सो personal loan देण्याआधी ते पण खूप जास्त चुझी होणार. इथे सर्वात इम्पॉर्टंट काय असेल की तुमचा क्रेडिट स्कोअर एकदम चांगला असला पाहिजे. सेकंड म्हणजे गोईंग फॉरवर्ड तुम्हाला credit card मिळणं पण खूप कठीण होईल. Basically the acceptance rate will go significantly lower. But the good news here is that credit कार्डचे चेंजेस जॅन एंडपासून इम्प्लिमेंट झालेत. जर तुम्ही त्या आधी credit card घेतला असेल तर very good, you have done a good job, but आता it's kind of difficult to go ahead. Third, obviously interest rates for personal loans are going to increase. Me anticipate करते की तीन ते चार टक्क्याने वाढ होईल जर तुम्ही instant loan ॲपवरून लोन घेत असाल तर, आणि एक ते दोन टक्के जर तुम्ही डिरेक्टली बँकेकडून लोन घेत असाल तर. पण मला माहिती आहे की तुम्ही आत्ता पण इन्स्टंट लोन ॲप्सच प्रिफर करणार, म्हणूनच मी तुमच्यासाठी एक बेस्ट इन्स्टंट लोन ॲप्सची एक वेगळी डेडिकेटेड व्हिडिओ बनवली आहे, which you can watch here.